एक विराजला मुळीच द्वैताला ठाव नाही, मुळीच द्वैताला ठाव नाही, मी तुझ्यात तू मजात, कोणाचे अनहित चितू नको, कोणाचे अनहित चितू नको. म्हणून श्री संत बापूजी पाळे आम्हाला उपदेश करतात, जारज अंडज सोते उद्भिद चार, आणि या चारही खाणीमध्ये जीव प्रत्येकाचा सारखाच आहे. आणि म्हणून साधू संत महात्मे सांगतात, इथं नाव ठेवायला जागा नाही, सर्वाभूती आत्मा एक विराजला, मुळीच उदयताला ठाव नाही, मी तुझ्यात आहे तू मजात आहे आणि कोणाचे अनहित चितू नको. म्हणून त्याकरता संत महात्मे सर्वाघटी परमात्मा भरलेला आहे आणि त्या सर्वाघटी भरून उरलेल्या परमात्म्याकडे जर कोणी ध्यान लावित असल तर मला त्याच्या जीवाचं हित होते. आता नामा नामानं कसं होते, नामानं कसं तरुण जाते आमचे हरिपाठी सांगणार आहेत. आणि आमच्याकडे ध्यान लावल्यावर काय होते आणि ध्यान नसल्यावर काय होते हे आमच्याकडे बाजू आहे. श्री संत फुलाजी बाबा सांगाले, बोट वरी केले, माणसा बोट तिकडं ध्यान लाव म्हणाले. तुम्ही आताही बघा फोटोवर त्या महात्म्याचं बोट कुणीकडे करतात, माणसा तिकडं ध्यान लाव, आणि ध्यान लावल्याशिवाय कोणतंही कार्य सिद्धीला जाऊ शकत नाही. म्हणून अनेक प्रमाण आहे सुंदर ते ध्यान. काय म्हणतात, ध्यान लावावं लागते आणि ध्यान लावल्याशिवाय कोणतंही कार्य आम्हाला सिद्धीला जात नाही. आम्ही ब्राह्मणवाड्यावर तुमच्या कुपटी गावापर्यंत आलो, रस्त्याकडे ध्यान ठेवी ध्यान ठेवीतच आलो. हो, आणि ध्यान नसेल तर जाऊया पुढच्या गावाला मावशी. मग संसारात आल्यावर, या जीवनामध्ये आल्यावर ध्यान ठेवल्यावर कोणतंही काम सक्सेस होते. एखादा माणूस सीताकडे पाखरं राखायला गेला आणि पाखरं हाणायला गेल्यावर आता चिमण्याचा कळा पाहायला ध्यान राहावं की नाही, याचं ध्यानच नव्हतं. आल्या चिमण्या टच टच टचक दाणे खाऊन गेल्या, औरात काय पिशा उरल्या. तसं आयुष्यरूपी पिशा आमच्या उरणार आहेत आणि ध्यान नसल्यावर हे भरपूर शेती पिकणार आहे. म्हणून त्याकरता ध्यान लावल्याशिवाय परमात्म्याकडे जीवाचं हित होत नाही. म्हणून साधू संत महात्मे आम्हाला काय सांगतात, आणि सर्व गती परमात्मा भरलेला आहे, तिकडं आमचं ध्यान पाहिजे. म्हणून काय म्हणतात, अहो सर्वा घटी भरून उरला,
बरोबर.
परमात्मा नाही अशी जागाच नाही. म्हणून साधू संत महात्मे काय म्हणतात, बाबा तू ध्यान लाव.
हो.
सर्वा घटी भरून उरला, भरलेला घ्या की नाही तर
आता आलं, या बारला आलं बघा.
परात्परासी काय म्हणावे, कैसे त्याचे स्वरूप. अरे सर्व घटी भरून उरला कैवल्याचा दीप. परात्परासी काय म्हणावे, कैसे त्याचे स्वरूप. जे परात्पर उरलेला देव आहे त्याचं स्वरूप कसलं आहे तुम्हा आम्हाला सांगता येत नाही. तुमच्यामध्ये आत्मा आहे, आमच्यामध्ये आत्मा आहे, आणि आत्म्याचा रंग कोणी पाहिलं का? कोणी बघलं नाही, आपल्यात असूनही कळत नाही. मग ते कळायचं असेल तर महाराज काय म्हणतात,
पट्टी बस.
परात्पराचे ध्यान करिता कैसे त्याचे स्वरूप, सर्व गती भरून उरला कैवल्याचा दीप. इतल एवढंच कळावं की, इतल एवढंच कळावं की, अरे एवढंच कळावं की नाही, एवढंच कळावं की नाही, एवढंच कळावं की नाही. तर
थोडं लई नाही.
सुरेश रावजी झुरेकर
गाडी.
राहणार कुपटी बुद्रुक यांच्याकडून या चालू
वाजवा.
खुर्द खुर्द खुर्द.
असलेल्या भजनावरती खुसून
खुर्द खुर्द.
कुपटी खुर्द का खुर्द यांच्याकडून या चालू असलेल्या खरोखरच सर्व घटी भरून उरला, उरलेला घ्या की आणि उरलेला कळत नसल नाही तर इथे येऊन फुकटच असाल की.
खुर्द. हा.
जन्माला येतात आणि भरलेला कळला गेला की माणसं येऊन नुसते जातात, फुकट जातात. आणि कसे जातात तसे आमचे सुरेश रावजी धुरेकर यांच्याकडून या चालू असलेल्या पदावरती खुसून एकशे एक रुपये भेट पाठवले. भेटीबद्दल त्यांचे मनापासून आभारी आहोत. आणि कसं होते, सहज एक माणूस माळेगावला गेला आणि माळेगावला गेल्यावर वाटत त्याला घोडं गटलं आणि घोडं गटल्यावर ते धरला घोडं फुकट गेलं माळेगावात घेऊन. गेल्यावर महाराज त्या घोड्याला गिराईक लागलं. आता याला फुकट गटलं होतं, मामा घोड्याची किंमत काय आहे मला, याला वाटलं जास्त सांगायचं तर विकायचं नाही आणि कमी सांगावं तर फुकट जाईल.
हो.
याला म्हणला घोडं मामा घोडच सांगते मला. आता एक हुशार माणूस आलं आमच्या पेठी मास्टर सारखं, त्याला बसलं घोडं की तिकडे गावाच्या बाहेरच घेऊन गेला त्याला. आता हे वाट बघायला घोडा आता येईल कवा येईल कवा येईल. ऐका वाटलं माणसं ज्याला भेटले होते घोडं नेताना ते म्हणले उत्तमराव तुम्ही घोडं नेत्या केवढ्याला इकल्या म्हणले, काय नाही म्हणला, आणलंय तेवढ्यालाच आणि दिलंय तेवढ्याला, काही फायदा झाला नाही काही नुकसान झाला नाही. तसं तुमचा आमचा भरलेला देव कळत नसल, त्याच्याकडे ध्यान लागत नसल तर तुम्ही आम्ही तेव्हा फुकट.
बोर्ड जा.
अहो जन्माला कोण बकळ कुत्रे मांजर बारवे बकळे आले कोण येत नाही, तर तुम्ही आम्ही जन्माला आले, आपण भरलेला देव कळावं लागतंय. जसं फुलाजी बाबाला देव कळाला आणि म्हणून शंभर कोस किलोमीटरवर येऊन आम्ही त्याचं गुणगान का करता? ते संत आहेत, ते साधू आहेत, त्यांना दुसरं काही साधविलं नाही, फक्त एकच साधविलं की देवाकडे त्याला ध्यान लावलं.
गप लप.
म्हणून इथं आल्यावर आम्हाला ध्यान लावायचं कळा म्हणून नाही तर इथं फुकट जावं लागते. अरे सर्व घटी भरून उरला भरलेला घ्या की रूप पाहता रूप दिसेना, दृष्टी ते ते पुरेना. परात्पराचे ध्यान करिता ध्यान ते ते पुरते. अहो परात्पराचे ध्यान करिता दृष्टी ते ते पुरेना. अज्ञानाला सांगून बघता तिथले हित कळेना. म्हणून महाराज संत गांजेबू महाराज सांगतात, दे दिसना ते बघाव म्हणून आणि कळना ते कळाव म्हणून. आता तुम्हाला काय कळत नाही, सगळंच कळते, फक्त एकच कळणार, देवाला ध्यान लावायचंच कळना.
हो हो.
अहो तुम्हाला काय सांगाव, चार रोट्या सुनानं आगाव केली तर ते सासूला कळते, तिने रोज अशीच करायला म्हणते.
अब्बा.
मग हे सगळं कळते पण आम्हाला ध्यान लावायचं कळना. मग त्याकरता संत महात्मे म्हणतात, बाबा जे कळत नाही ते कळावं, जे दिसत नाही ते दिसावं. आता दिसत काय नाही, देव दिसत नाही, सगळं दिसते. आणि दिसते तेवढं एक दिवशी नाचते.
नाश.
मग दिसत नाही ते बघावं लागते. त्याकरता महाराज काय म्हणतात, एवढं इथं कळावं की, एवढं इथं कळावं की, अरे इथं कळावं की नाही, इथं कळावं की नाही, इथं कळावं की नाही. आनंद जन्माचे सुकृत म्हणून आले त्या देवाचे ध्यान करीता पावन व्हा लक्षणा. हो, बारिशनाथ गोमाजी चांदोडे,
बारिशनाथ गोमाजी चांदोरे हा मुक्काम कुपटीकर या सद्भक्ताकडून
गोमाजी चांदोडे, राहणार कुपटीकर.
कुपटी बुद्रुक
कुपटी बुद्रुक एकावीस रुपयाची साप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभारी, धन्यवाद. दादा तुला एक सांगतो आवाजाचं, मी जन्मलो सातव्या महिन्यात,
अरे
खरं सांगायचं म्हणजे, आणि सातव्या महिन्यातल्या माणसाचा कोणाचा आवाज असाच राहते म्हणे.
म्हणून इथं मायकल कुठे कमी झाला आवाज.
आवाज कमी झाले, झोपलो वाटलं ऑपरेटर. हॅलो, हा
साऊंड सिस्टम वाला.
साऊंड सिस्टीम वाले झोपले आहेत नाही, आवाज कमी झाला हो.
हॅलो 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 राहू या आता काय कष्ट होईल या, तुम्हाला काय कळाले?
तुझा तिकडे.
मग त्याकरता संत महात्मे आम्हाला सांगतात,
हॅलो,
कळते तुम्हाला, जोपर्यंत आम्हाला असली कळत नाही, नकली कळत नाही, तोपर्यंत माणूस नकलीलाच घेऊन मूर्खते. शेजारच्या बाईनं एकला एकदानी केली आणि शेजारच्या बाईच्या गळ्यामध्ये एकदानी नव्हती. आता तिनं काय केलं, शेजारच्या बाईने एकदानी एकदानी केल्यावर हिनं आपल्या कारभाराला सांगितलं, कारभारी म्हणली काम करून काम करून जन्म गेला म्हणे, तुम्ही कधी मला फुटका म्हणे करून बाटल्या नाही म्हणली. आता याला म्हणला बाबा आपल्या घरी गरिबी आहे, आपल्याला काय एकदानी करणं होत नाही, कसंही करा म्हणले, माझ्या पैसे काय पैसे तुमच्या पैसे काय, आणि लोकांचे उष्णे काय की आपण एकदानी करावंच लागते. आता गावाला भारी माणूस आरी राहते.
हो,
आणि जगात तीन हाट आहेत, स्त्री हाट, बाळ हाट आणि राज हाट. महाराज त्या त्याला बायकोचं ऐकावं लागलं आणि इकून तिकून जागो करून त्यानं एकदानी आणली. आणली ते आणली केवढ्याची आणली, तर साडेतीनशे रुपयाचा लक्ष्मी हार आणला. आणि त्या सोनाराला सांगितलं काय कर म्हणले, जसं सोनं बांधतात तसंच बांध म्हणले. ते डबी कोणती, ते लाल कागद लाव, सगळं लाव, आणि ते आमच्या घरचीला सोनंच होय वाटा म्हणले. तेवढं काय तिला कळना म्हणले, तिचं काय ध्यान सोन्याकडे नाही, आणि तिने काय लेलो नाही हो. त्या सोनारानं साडेतीनशे रुपयाची एकदानी बांधून दिली. आणली की बायला हिंग आणलो बुवा लेव म्हणला. बायला एकदा लेवली, उद्या लग्न होतंय का पाटलाचं, लगेच लग्नाला लावून बायाला लय शोक सण घालायचा. बाईला काय आवडते तर फक्त एक सोनंच आवडते जास्त.
बाईने एकदा लेवली आणि निघाली लग्नाला. निघाल्यावर योगा योगानं चोरानं वाटत गाडी अडविली आणि एकदानी सगळ्याच एकदा गेल्या, चांगली गेली आणि हिची बी गेली. आता बाई घरला आली, जे गोदड पांघरून झोपली, उठच ना. मालक आला शेताकून, काय झालं म्हणला तुला उठकी? उठली बाई, लढू लागली. आता सांगाय ना इकून तिकून एकदानी किती डिगू पाटील, अरे तुला लढाय काय झालं म्हणला? काय नाही म्हणली, तुम्ही एकदानी केल्या होत्या इकून तिकून, ते एकदानी चोरायला नेली म्हणली. त्याने नेली म्हणलं की यानं हसू लागला, यानं हसालाय आणि त्याची बायको लढाली. तिकून वजाबाईनं बघलं, अरे काय आहे म्हणली, तू हसाला तिला लढाले, तुमचं काय आहे असं मी वाट जरा बघालो म्हणली. काय ना आजी म्हणला, हिनं एकदानी गेली म्हणून लढाले म्हणला आणि मी हसालो, तू का हसाला? साडेतीनशे रुपयाची होती म्हणला, मी गेली म्हणून हसालो, हिला काय कळालंय म्हणला, तिने बावन्न हजाराची होय म्हणाले मला, होती साडेतीनशेची. तसं नकली आणि असली कळावं लागते. जोपर्यंत आम्हाला नकली असली कळत नाही तोपर्यंत आमचा संसार फुकट जाते आणि जन्मही फुकट जाते. आणि का जाते तर खोट्यालाच खरं म्हणते. म्हणून म्हणतात आनंद जन्माचे सुकृत म्हणून आलो मनुष्य जन्मात, अरे त्या देवाचे ध्यान करिता पावन हो साल क्षणात. जनार्दन रामजी फुले.